अकरा वर्षांच्या कारकिर्दीचा यशस्वी प्रवास शक्य झाला आहे तुमच्यामुळेच खास. अशीच वाटचाल पुढेही चालू राहणार. आपल्याला सतर्क करण्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर राहणार. आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक आमचे प्रेरणास्थान माननीय श्री बाळा दराडे आणि माजी नगरसेविका माननीय किरण गामने दराडे, तसेच एन जी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री नितीन घुगे, अध्यक्ष माननीय सागर घुगे, कार्याध्यक्ष माननीय अक्षय उमरे, उत्सव प्रमुख माननीय कृष्णा घुगे, सचिव माननीय आकाश घुगे, प्रसिद्धी प्रमुख माननीय गणेश शिंदे, खजिनदार माननीय किरण घुगे, संघटक माननीय बजरंग जगताप, सचिव माननीय अनिकेत आव्हाड, तसेच माननीय मोनू परचंदे, माननीय आदी शिंदे आणि माननीय रोहन चंदेल.